डॉमीनोझ पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये तोडफोड करून दहशत माजविणाऱ्या आरोपींच्या 24 तासाचे आत मुसक्या आवळल्या. अतुल डहाके यांच्या टीमची धमाकेदार कामगिरी. 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास फिर्यादी दादाजी किसन मोहिते, वय वर्ष 37, राहणार गोरक्षनगर, म्हसरूळ, नाशिक हे त्यांचे डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये कामावर असताना काही इसमांनी डॉमिनोज पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये येऊन डिलिव्हरी बॉय यांच्याकडे पिझ्झा मागितला असता डिलिव्हरी बॉय यांनी गर्दी असल्यानं सदर इसमांना थांबण्यास सांगितलं. त्याचा राग येऊन सदर संशयित इसमांनी रेस्टॉरंटमधील कामगारांना शिवीगाळ करून आम्हाला आत्ताचे आत्ता पिझ्झा द्या, आम्ही पैसे देणार नाही असं म्हणून काउंटरवर ठेवलेले संगणक, प्रिंटर उचलून रेस्टॉरंटमधील पिझ्झा मेकर यांना फेकून मारून दहशत निर्माण केली व तेथून पळून पळून गेले. या तक्रारी म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला आहे. त्या अनुषंगानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 1 श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मना बडे यांनी गुन्ह्यातील आरोपितांचा तात्काळ शोध घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी मार्गदर्शन केलं व गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, मनोहर क्षीरसागर व अंमलदार हे आरोपितांची माहिती घेत असताना पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांना सदरचा गुन्हा हा सुरण बाळासाहेब फड, निरण दीपक खैरनार, साहिल कैलास गायकवाड, राहणार स्नेहनगर, दिंडोरी रोड, म्हसरूळ यांनी केला असल्याची खात्रीशीर गोपनीय बातमी मिळाल्यानं गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सदर आरोपितांना 24 तासाचे आत जेरबंद केलंय. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांचे मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अतुल डहाके, पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, मनोहर क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक जोशी, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सलीश वसावे, प्रशांत वालझाडे, प्रशांत देवरे, गुणवंत गायकवाड, जितू शिंदे, प्रमोद गायकवाड, ज्ञानेश्वर कातकाडे यांनी केलेले आहे. वृत्तसंकलन विकास शिराळ.
अरे भैया, आता गाड्या उचलून घ्या, मध्ये फक्त हात कशालाच लावू नका.
बोला. काही नाही, तो पिलेला होता खूप. ऑर्डर जॉब करायला आला ना, मग त्यांनी काय केलं, म्हणजे मला ऑर्डर करायची, ऑर्डर करायची म्हणे. मग त्याला आम्ही काय बोललो, सर ऑर्डर खूप चालू आहे, एक 10-15 मिनिटं थांबा फक्त, घेतो तुमची ऑर्डर. तो ऐकायलाच तयार नाही. तो काय बोलला म्हणे मला, मी काय चुते आहे का, मी असं आहे का, तसं बोलायला लागला. त्याला सर शिवी गाडी नका करू, 10-15 मिनिटं थांबा फक्त. ऐकलंच नाही. आमचे मॅनेजर पण बोलले, त्यांनाही मारलं आणि एक मुलगी होती तिच्या अंगावर पिशी मारून फेकली. ऐकलंच नाही.
नाव माहिती का नाव?
त्याचं सूरज पडणार, त्याचा मित्र होता एक, दोघ जण होते.